जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. आज वाचूयात भाग सोळावा. कोपभवन, राजकुळाच्या अतिरिक्त आवश्यकतेपैकी एक आवश्यकता. प्रत्येक प्रासादात क्रोध व्यक्त करण्यासाठीही एक विशेष कक्षाची योजना करण्यात येत असे. अयोध्येचे कोपभवन तसे प्रतिदिन वापरले जात नसले तरी सेवक ते सदैव स्वच्छ आणि नीटनेटके ठेवत असत. कुणास ठाऊक कोणत्या राणीला कधी राग येईल. राण्यांचा राग व्यक्त करण्याची देखील एक समग्र प्रक्रियाच होती. राणी कैकेयी कोपभवनात येऊन केवळ रागावून बसली नाही, तर तिने सर्वप्रथम दागिने काढून जमिनीवर फेकले. राजा दशरथांनी भवनात प्रवेश केल्यावर प्रथम दागिनेच दिसावे या दृष्टीने योग्य ठिकाणी दागिने फेकले. केसांची रचनाही बदलली, किंबहुना चांगली दिसणार नाही अशीच रचना केली. डोळ्यातून पाणी वाहतच होते. ज्याप्रमाणे मनुष्य आनंद व्यक्त करण्याकरता उत्सव साजरे करतो, त्याप्रमाणेच कैकेयीने क्रोध व्यक्त करण्यासाठी हा घाट घातला होता. महाराज कोपभवनात दाखल झाले. त्यांनी ते दागिने, कैकेयीची विस्कटलेली केशभूषा, व्यथित देहबोली आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे डोळ्यातील क्रोध पाहिला. अनावधानाने आपल्याकडून काही चूक झाली आहे का असे दशरथांना वाटू लागले. ते कैकेयीजवळ गेले. देवी, तू आज क्रोधित दिसत आहेस. तुझा हा क्रोध माझ्यावर नसावा. आपल्यात कोणताही मतभेद झाला नाही किंवा मी तुला कोणत्याही मार्गाने दुखवलेही नाही. मग तू का रागावले आहेस? दशरथांना कैकेयीने उत्तर दिले नाही. दशरथ अधिक प्रेमाने बोलू लागले. सुंदरी, मी तुला प्रिय असलेलेच कर्म करतो, तुला प्रिय असणाऱ्या वस्तूच भेट देतो, तरीही तू माझ्याशी बोलत नाहीस. हा राग माझ्यावर नव्हे तर दुसऱ्याच व्यक्तीवर आहे. मी तुला जाणतो, ओळखतो. कुणीतरी अयोग्य वर्तन केले असावे, त्यामुळेच तू क्रोधित झाली असावी. हा क्रोध इतरत्र व्यक्त करणे टाळून तू कोपभवनात प्रवेश केला असावा, होय ना? भामिनी, काहीतरी बोल. मला तुझी मनोव्यथा कळणार तरी कशी? राजा दशरथांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, तरीही कैकेयीने एकही शब्द उच्चारला नाही. ज्या अर्थी कैकेयी स्वतःहून काही सांगत नाही, त्या अर्थी तिला क्रोध व्यक्त करायचा नसून काहीतरी मागायचे आहे हे दशरथांनी ओळखले. ते म्हणाले, स्वामिनी, तुला काही हवे आहे का? तुला जे हवे असेल ते माग. माझे राज्य दक्षिण, उत्तर, पूर्व आणि पश्चिम या सर्व दिशांच्या अंतिम टोकापर्यंत विस्तारले आहे. तुला या विश्वातील कोणती गोष्ट हवी आहे ते सांग. तू मागशील ते मी तुला देईन. परंतु प्रथम तू उठ, डोळे पुस. महाराज दशरथांनी दातृत्व दाखवल्यावर कैकेयीने किमान हालचाल केली. ती उठून बसली. तरीही महाराजांच्या चेहऱ्याकडे बघत नव्हतीच. महाराजांनी तिच्या हनुवटीला स्पर्श करून तिचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. तेव्हा कुठे कैकेयी म्हणाली, महाराज, मी तुम्हाला अप्रिय झाले आहे हे मला ज्ञात आहे, परंतु मी असा कोणता गुन्हा केला आहे? मी तुम्हाला चुकून अपमानित केले आहे का? मी तुम्हाला दुखावण्याचा प्रयत्न केला आहे का? मी तुमच्या कोणत्याही निर्णयावर शंका उपस्थित केली आहे का? मी तुमच्या सामर्थ्याचे गुणगान करण्यात कमी पडले का? तुम्हीच मला सांगा, माझ्या हातून कोणता अपराध घडला आहे? सुंदरी, तुझ्या हातून कोणताही अपराध घडलेला नाही. तू माझे अहित चिंतणार नाहीस याबद्दल मला खात्री आहे. रामाचा अपवाद सोडला तर मला या विश्वात तुझ्याहून कुणीच प्रिय नाही हे तू जाणतेस. आणि आणि तू जाणतेस की मी सर्व राण्यांमध्ये तुझ्यावरच सर्वाधिक प्रेम केले आहे. तुझ्या मनात ही अपराधीपणाची भावना येण्याचे कारण तरी काय? तुम्ही मला वचन द्या, मगच मी तुम्हाला माझी इच्छा सांगेन. मी इथे का आले याचे कारणही सांगेन. देवी, मी मला प्राणाहून प्रिय असलेल्या श्रीरामाची शपथ घेऊन सांगतो की मी तुझी मनोकामना पूर्ण करेन. महाराज दशरथांच्या मुखातून शब्द बाहेर पडताच कैकेयीला अतिशय आनंद झाला. राजा आपल्या जाळ्यात पूर्ण अडकला हे तिने ओळखले. आता राजाच्या मृदू हृदयावर अंतिम प्रहार करणे शिल्लक होते. राजन, तुम्हाला देवासुर संग्रामातील एक घटना आठवते का? तुम्ही मला दोन वर दिले होते. देवासुर संग्रामात देवांच्या बाजूने लढताना तुम्ही घायाळ झाला होता. तेव्हा मीच रात्रभर जागून तुमच्या प्राणांचे रक्षण केले होते. मीच तुमच्यावर उपचार केल्याने तुमचे प्राण वाचले. तेव्हा तुम्ही मला दोन वर दिले होते. ते वर मी आज मागते आहे. ते दोन वर देतानाही तुम्ही देवतांना साक्षी मानलं होतं. त्या देवतांनी आजही हा प्रसंग बघावा. मी आज महाराज दशरथांकडे ते दोन वर मागत आहे. महाराजांनी ते वर मला प्रदान केले नाहीत तर मी येथेच माझी जीवनयात्रा संपवणार आहे. माझ्या दोन इच्छा आहेत.
की श्रीरामाने चौदा वर्षांसाठी वनवास स्वीकारावा आणि भरताला युवराज पद प्राप्त व्हावे. कैकेयीने मागितलेले दोन्ही वर ऐकून दशरथ काही काळासाठी स्तब्ध झाले. त्यांना वर्तमानाचे भान राहिले नाही. आपण स्वप्न बघत आहोत किंवा किंवा भ्रमजाळाने निर्माण झालेल्या विश्वात अडकलो आहोत असेच त्यांना वाटू लागले. मात्र मात्र सत्य परिस्थिती त्यांच्यासमोर होती. कैकेयीच्या प्रत्येक शब्दाने त्यांच्या मनावर प्रहार केला होता. कैकेयी जे म्हणाली ते गांभीर्याने म्हणाली हे लक्षात आल्यावर प्रथमतः महाराजांचा पारा चढला. ते संतापून क्रोधजन्य शब्द उच्चारू लागले. कैकेयीची कोणत्या शब्दात निंदा करावी हेच त्यांना सुचत नव्हते. ते कडाडलेच, हे विनाशिनी, तू या कुळाचा अंत करण्यात उत्सुक आहेस. हे राज्य दोन भागांमध्ये विभागले जावे अशी तुझी इच्छा आहे. रामाने तुला कधीही त्रास दिला नाही. त्याने तुला सदैव स्वतःची माता समजले. तो तो तुलाच काय तर कुणालाही अनादराने वागवणार नाही. मग तुला रामाने वनवास स्वीकारावा असे का वाटत आहे? सगळे जग रामाच्या गुणांची प्रशंसा करत आहे आणि तू इथे त्याच्या वनवासाची अभिलाषा करत आहेस. मी दोन वर मागितले आहेत. मला तुमच्या कोणत्याही प्रश्नाचे उत्तर द्यायचे नाही. माझ्याकडून माझे राज्य घे. तुला हवे असेल तर मी कौशल्या आणि सुमित्रेचाही त्याग करेन. मी हे राज्य सोडून स्वतः वनवास स्वीकारेन. परंतु परंतु रामाला तू वनवासात धाडू नकोस. त्याला तू का दंड देत आहेस? मी केवळ चौदा वर्षेच रामाला अयोध्येपासून दूर ठेवत आहे. भरताने या राज्याची सूत्रे योग्य पद्धतीने हातात घेतल्यावर राम अयोध्येत परतू शकतो. हे पापिणी, तुझी मती भ्रष्ट झाली आहे. तू राम आणि भरत या दोघांमध्ये कधीपासून भेद करू लागलीस? मला राम किती प्रिय आहे हे तू जाणतेस. मी त्याच्याशिवाय या अयोध्येत राहू शकत नाही. जी व्यक्ती मला प्राणाहून प्रिय आहे तिलाच मी अयोध्येतून बाहेर जाण्यास कसे सांगू? त्यामुळे तू दुसरे काहीतरी माग. हा विचार मनात कधीही येऊ देऊ नकोस. रामाला मी वनवासी होण्याची आज्ञा देऊ शकत नाही. अग अगं एकदा विचार कर, तो आपला पुत्र आहे. तुला तो किती प्रिय होता. तो स्नेह, ते प्रेम कुठे गेले? तू अचानक कशी बदललीस? तुझे मन स्वतःच्या मुलाला वनवासात पाठवण्याची कल्पना करण्या एवढे कठोर कसे झाले? तू माझा देखील विचार केला नाहीस. मी आता वृद्ध झालो आहे. मृत्यू कधीही मला आलिंगन देऊ शकतो. या परिस्थितीत माझा अंत व्हावा अशी तुझी इच्छा आहे. तुझे मन एवढे कलुषित कसे झाले?
तुम्ही माझं मन वळवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी मी माझे विधान मागे घेणार नाही. कैकेयी, कैकेयी, या प्रासादात असंख्य स्त्री पुरुष वावरतात. आजवर मला रामाबाबत एकही तक्रार ऐकू आली नाही. राम सर्वांना प्रिय आहे. त्याच्यासारखा धर्मशील पुरुष या विश्वात कधी झाला नसेल. ज्याने माता पित्यांचा सदैव आदर केला, कर्तव्याला सर्वस्व मानले, धर्माला जीवनाचे सूत्र केले आणि ऋषिगणांचे रक्षण केले, त्या पुरुषोत्तम रामाचा द्वेष करण्याचे प्रयोजन काय? इतके असूनही तू माझ्या ऐकत नाहीस. मी तुझे चरण धरतो. मी मनपूर्वक याचना करतो की रामाला इतका कठोर दंड दंड देऊ नकोस भामिनी, देऊ नकोस. राजा दशरथांनी कैकेयी समोर अक्षरशः हात जोडले, तरीही कैकेयीचे मन द्रवले नाही. तिच्या बुद्धीवर स्वार्थ आणि अहंकाराचे वर्चस्व प्रस्थापित झाले. पुत्र प्रेमाने तिला इतके अंध केले होते की तिच्या मनातील भावना पुत्र प्रेमाची नसून आता राष्ट्रद्रोहाची झाली आहे हे देखील तिच्या लक्षात आले नाही. तिने पतीच्या स्वाभिमानावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यास प्रारंभ केला. राजन, राजन, तुम्ही आज माझे न ऐकून रामाला वाचवले तर तुम्हाला स्वाभिमानाचा त्याग करावा लागेल. भविष्यात अनेक राजे तुम्हाला माझ्याबाबत आणि मला दिलेल्या वराबाबत प्रश्न विचारतील, तेव्हा तेव्हा तुम्ही काय सांगणार आहात? तुम्ही मला रणांगणावर हे दोन वर दिले होते. एक वीर योद्धा, विशेषतः रघुकुळातील योद्धा, रणांगणावर दिलेले वचन कदापि मोडणार नाही. तुम्ही तुमच्या कुळाला कलंकित करणार आहात का? तुम्ही हा कलंक पदरी पाडू शकता, पण पण त्या कौशल्याचा संग सोडू शकत नाही हे मला ज्ञात आहे. तुम्हाला जन्मभर तिच्यासोबत संपत्तीचा उपभोग घ्यायचा आहे. तिची संपत्ती किती वेगाने वाढते आहे हे प्रासादातील दास्यांनाही ठाऊक आहे. जर तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली नाही तर मी तर मी प्राण त्याग करणार आहे. तुमचा आणि कौशल्याचा संबंध हेच माझ्या मृत्यूचे कारण ठरेल. तुमच्या पत्नी प्रेमामुळे आणि पुत्र प्रेमामुळे हे सर्व कलंक तुम्ही मान्य करत आहात. अजूनही मी जिवंत आहे. निर्णय घ्या, अन्यथा आज सायंकाळीच मी विष पिऊन प्राण सोडेन. मी भरताची शपथ घेऊन सांगते की रामाला वनवास दिल्याशिवाय मी संतुष्ट होणार नाही.
कैकेयी तिच्या निश्चयावर ठाम होती. तिच्या कटू विधानामुळे दशरथांना आश्चर्याचा दुःखद धक्का बसला. कैकेयीने भरताची शपथ घेतल्यावर ते अक्षरशः कोसळले. महाराज दशरथ बेशुद्ध होऊन कोपभवनात मूर्छित झाले. तो वृद्ध देह कैकेयीचा आघात सहन करू शकला नाही. काही क्षणांनी महाराजांनी डोळे उघडले व स्वतः सावरत ते अत्यंत करुण स्वरात म्हणाले, कैकेयी, कैकेयी, तुझ्या मनात भय कशामुळे उत्पन्न झाले? तू तू अत्यंत शीलवान स्त्री होतीस. तुझ्यातील विवेक जागृत होऊन तू योग्य निर्णय घेशील असे मला अजूनही वाटते आहे. तुझ्या पती करता, पुत्राकरता आणि या राज्याकरता तू या विचारांचा त्याग कर. तू पूर्वी अत्यंत विवेकी आणि विचारी होतीस. तू अकस्मात का बदललीस? महाराज महाराज मी तुम्हाला भेटले तेव्हा तुम्ही देखील सत्यवादी आणि एकवचनी होतात. तो सत्यवाद आता कुठे गेला आहे? तुम्ही मला दोन वर दिले हे सत्य आहे. ते पूर्ण करण्याची वेळ आली आहे व तुम्ही मला वर देण्याचे नाकारत आहात. मी रामाचे संपूर्ण आयुष्य मागितले नाही. तो वनवासातून परतल्यावर अजून शंभर वर्षे जगू शकतो. मला तूर्त माझा भरत युवराज पदावर आणि राम वनात हवा आहे. कैकेयीने बोचरा प्रतिवाद केला. रामाला मी वनवासात जाण्याची आज्ञा दिली तो तर क्षणभरी स्वतःचा विचार न करता माझ्या आज्ञेचा पालन जरूर करेल. इतका इतका सदाचारी आणि पितृभक्त पुत्र वनात पाठवण्याचा मी विचार कसा करू? तू कौशल्याचा विचार केला आहेस का? भरत तुझ्यापासून चौदा वर्षे दूर राहिला तर तुला कसं वाटेल? रामाच्या जाण्याने मी निसंशय मृत्युमुखी पडेन. मग माझ्या जाण्यानंतर विधवा होऊन पुत्रासोबत या राज्याचा तू काय उपभोग घेणार आहेस? तुला विधवा होण्याची इतकी रुची आहे का? मला तुझे हे रूप यापूर्वीच समजायला हवे होते. मी तुझ्या रूपात मृत्यूलाच माझ्या घरात वावरू दिले. तू खरेच सांग, तुझ्या अंगात पिशाच्यांचा संचार झाला आहे का? तू जे बोलत आहेस ते केवळ एक मतिभ्रष्ट झालेली व्यक्तीच बोलू शकेल. माझे हे रूप पाहण्यासाठी माझ्यासोबत राहणे गरजेचे होते. तुम्ही कौशल्याची संपत्ती वाढवण्यात आणि तिच्यासोबत ऐश्वर्याचा उपभोग घेण्यातच व्यस्त असल्याने माझ्याकडे कधीही लक्ष दिले नाही नाथ. मला मला आता सत्य समजले आहे आणि मी तुम्हाला प्रश्न विचारत आहे तेव्हा तुम्हाला माझ्यात अचानक मृत्यू दिसू लागला. केवळ मीच नव्हे तर तुम्ही देखील पुत्र प्रेमामुळे अंध झाला आहात.
पापिणी, मी अंध असलो तरी मी माझ्या दुसऱ्या पुत्राच्या हित चिंतणार नाही. तू एका पुत्राचे भले करण्याकरता दुसऱ्या पुत्राला वनवासात पाठवते आहेस. तुला तू काय मागत आहेस याचे भान आहे का? तुला निसंशय विकारांनी ग्रासले आहे. अन्यथा अन्यथा रामासारख्या सद्गुणी आणि निष्कलंक पुरुषाला वनवासात पाठवण्याच्या मनात विचारही उत्पन्न झाला नसता. तू एका दिवसात माझी शत्रू झालीस. राजा दशरथांच्या कठोर वचनानंतरही कैकेयी मागे फिरली नाही. महाराज, तुम्ही मला समजावण्याचे कष्ट घेऊ नका. मी माझा निर्णय कदापि बदलणार नाही. मी भरताची शपथही घेतली आहे. मात्र मात्र मला यामागे काय कारण आहे ते जाणून घ्यायचे आहे. तुझ्या मनात हा विचार आलाच कसा? तुला भरताच्या अस्तित्वाबाबत भय का वाटू लागले? भरताला कुणीही दुय्यम वागणूक दिली नाही. त्याचाही यथोचित सन्मानच होत असतो. तो अयोध्येतही नाही. त्याचे याबाबत काय मत आहे? त्याचे विचार जाणून घेतल्याशिवाय मला कोणताही निर्णय घेता येणार नाही. रामाचा यौवराज्याभिषेक व्हावा का असा प्रश्न मी राजसभेत सर्वांना विचारला होता. सर्व मंत्र्यांचे आणि ऋषीगणांचे मत विचारात घेऊनच रामाच्या नावाची घोषणा झाली. मी रामाला वनवासात पाठवले तरी भरताच्या संमतीशिवाय त्याला युवराजपदी अभिषिक्त करता येणार नाही. महाराज दशरथांनी राज्यशास्त्राची मदत घेऊन कैकेयीचा दृढ निश्चय शिथिल करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही मला आज सायंकाळ होण्यापूर्वी वचन द्या, अन्यथा अन्यथा मी विष प्राशन करेन. तुमच्या समोर केवळ हे दोन पर्याय आहेत. मला काहीच ऐकायचे नाही. महाराज दशरथ संपूर्ण प्रहर उलटेपर्यंत कैकेयीला समजावत राहिले. मात्र कैकेयीने पाऊल मागे घेतले नाही. दशरथांसमोर सर्व पर्याय संपल्याने त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. खूप वेळ दशरथ विलाप करत होते. मात्र कैकेयीने त्यांचे डोळे पुसण्याचे सौजन्यही दाखवले नाही. महाराज दशरथ वचनामध्ये अडकले होते. वचन पूर्ण करण्याशिवाय गत्यंतर नाही हे दशरथ जाणून होते. मात्र मात्र रामाला आज्ञा देण्याचे अवसान कसे आणावे या विचाराने ते खचत होते. ज्या पुत्रावर अतिशय उत्कट प्रेम केले त्याला एकाएकी वनवासात जाण्याची आज्ञा देणे मुळीच सोपे नव्हते. दशरथांचा रामामध्ये विशेष जीव होता. आता दशरथांवर रामानाच वनवासात धाडण्याची वेळ आली होती. एक प्रहर उलटला तरी महाराज कोपभवनातून बाहेर आले नाहीत. ही वार्ता ऐकून लक्ष्मण अतिशय चिंताग्रस्त झाला. कोपभवनात नेमके काय सुरू आहे हे जाणून घेण्याची सर्वांनाच उत्सुकता होती. राजकुटुंबाला उत्सुकतेपेक्षा काळजीच अधिक होती. अयोध्येचे भविष्य त्या कोपभवनात आकार घेत होते. महाराज दशरथांनी कैकेयीला अद्याप एकही वचन दिले नव्हते. ते कोपभवनात शोकाकुल अवस्थेत जमिनीवर पडून होते. कोणताही सैनिक अथवा दूत कोपभवनात जाऊ शकत नव्हता.
राजकुळातील कुणी व्यक्तीही भवनात प्रवेश करू शकत नव्हती. ही वार्ता महर्षी वशिष्ठांना समजली व त्यांनी मंत्री सुमंत्रांना प्रातःकाळी कोपभवनात जाण्याची आज्ञा दिली. राजा राजसभा सोडून कोपभवनात बसला आहे हे चित्र चांगले नव्हते. महाराज दशरथांना लवकर निर्णय घेणे भाग होते. कित्येक वर्षापूर्वी दिलेल्या वचनांचे पालन करायचे की की प्राणप्रिय पुत्रासाठी वचन मोडायचे हे आता दशरथांनाच ठरवायचे होते.